पोलीस भरती, MPSC B&C, तलाठी, सरळ सेवा, त्याचबरोबर SSC railway या परीक्षेची तयारी करताय. मग आजच टेक्स्टबुक पास प्रो मॅक्स join करा व आपल्या परीक्षेची तयारी चांगल्या प्रकारे करा. यामध्ये तुम्हाला 1500 प्लस मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर 9500 प्लस TCS व IBPS पॅटर्नवर आधारित मॉक टेस्ट, इतकंच नाही तर तुम्हाला यामध्ये साध्या आणि सोप्या भाषेत असणाऱ्या स्टडी नोट्स, त्याचबरोबर समाधान AI, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचे डाऊट 24 तास सॉल्व्ह व आपल्या परीक्षेची तयारी चांगल्या प्रकारे करा. यामध्ये तुम्हाला 1500 प्लस मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, नोट्स, त्याचबरोबर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीचे प्रश्न डिस्कस करणार आहोत. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा एकदा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा मेसेज करा. चला पटकन आपण चालू करतोय. पेपर आहे बघा, 2021 नोव्हेंबर 2021ला झालेला पेपर घेतला आहे आपण. नोव्हेंबर 2021ला झाला होता पेपर 2, ज्याचे आपण 30 क्वेश्चन आज काय करणार आहोत, ॲनालिसिस करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणातून तुम्हाला काय कळेल, संभाव्य प्रश्न कसे येतील आणि आपल्याला कशा प्रकारे तयारी करायची आहे, आपल्याला कशा प्रकारे तयारी करायची आहे जेणेकरून आपण हा भवसागर पार करून जाऊ. काय मिशन आपलं? मिशन आहे 23 नोव्हेंबर 2025. ओके, चला चला चालू करूया. Yes, all clear. चला चालू करतोय. खूप सोपा पेपर आला होता, खूप सोपा आला होता, ज्याच्यामध्ये आपल्याला 30 पैकी 30 अगदी सहज मिळू शकले असते. 30 पैकी 30 सहज मिळू शकले असते, इतका सोपा पेपर आहे. पहिला प्रश्न काय म्हणतोय बघा, काय करायचं आहे, दिलेली म्हण पूर्ण करा म्हणतायत. ज्याची खावी पोळी त्याची. येस, नक्कीच पास होणार तुम्ही यावेळी. चला काय म्हटलं बघा, करावी चाहडी असं असतं का, करावी निंदा असं असतं का, भरावी झोळी असं असतं का, वाजवावी टाळी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. येस, चला नेक्स्ट क्वेश्चन. सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण आहेत? सम्राट सिंह या नाटकाचे लेखक आहेत प्र. के. Atre, option number C. प्र. के. अत्रे यांनी सम्राट सिंह नाटकाचं लेखन केलेलं आहे. तुम्ही म्हणाल सर मग साहित्यावरचे जे प्रश्न येतात ते कुठल्या रेफरन्सने विचारतात, कुठला संदर्भ घेतात? तर लक्षात घ्या, जे आपली टेक्स्टबुक आहेत, पाठ्यपुस्तकं आहेत, त्यामध्ये जे लेखक दिलेत त्या लेखकांचे सगळं साहित्य व्यवस्थित अभ्यास करून ठेवा. तेच लेखक विचारतात आपल्याला, जे पाठ्यपुस्तकात दिलेले आहेत तेवढे व्यवस्थित अभ्यास करून ठेवा. चला नेक्स्ट बघा, सांध्य पर्वतातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण आहेत? सांध्य पर्वतातील वैष्णवी कोण आहेत बघा, तर कवी ग्रेस. कवी ग्रेस. तुम्हाला टोपण नाव आणि कवी हे सुद्धा विचारलं जातं. टोपण नाव आणि कवी हे सुद्धा विचारलं जातं. मराठीतले जे नामवंत कवी आहेत किंवा लेखक आहेत त्यांची टोपण नावं तुम्ही पाठ करून ठेवली पाहिजे. चला, संबोधनयुक्त. संबोधन म्हणजे काय? कुणाला तरी हाक मारतो आपण, संबोधन करतो, हाक मारतो. देवी हे हाक मारले का? देव हे हाक मारले का? देवता हे हाक मारले का? देवतानो, मुलानो म्हणतो ना, मुलानो. ओके, संबोधन, याला संबोधन असं म्हणतात.
काय म्हटलं इथं बघा, वाक्य प्रकार ओळखा म्हणतात. मग कोणकोणते वाक्य प्रकार आहेत? केवल वाक्य. केवल म्हणजे साधं वाक्य, यामध्ये एकच कर्ता असतो आणि एक कर्म असतो, एक कर्ता असतो. सिंपल साधं वाक्य. मिश्र वाक्य, दोन वाक्य असतात यामध्ये, पण ती एकमेकांवर अवलंबून असतात, एकमेकांवर अवलंबून असतात, म्हणजे स्वतंत्र करता येत नाहीत, स्वतंत्र करता येत नाहीत. त्यानंतर आहे संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य ही पण दोन वाक्य असतात, पण ती स्वतंत्र वाक्य असतात, स्वतंत्र वाक्य असतात जी आपण वेगळी करू शकतो, जी आपण वेगळी करू शकतो. मग बघा, पंतप्रधान म्हणाले की युवकांनी उद्यमशील बनावे. म्हणाले की, दोन वाक्य आहेत, एक आणि हे एक, म्हणजे केवळ वाक्याचा पर्याय तर नाही येणार. संयुक्त वाक्य म्हणजे काय, काय सांगितलं? दोन वाक्य पाहिजे, ती स्वतंत्र वाक्य असली पाहिजे. बघा असं म्हटलं मी, वेगवेगळी करूया. पंतप्रधान म्हणाले, काय मिनिंग होतंय का, अर्थपूर्ण होतंय का वाक्य? अर्थपूर्ण असली पाहिजे, स्वतंत्र वाक्य असली पाहिजे. स्वतंत्र वाक्य नाही. युवकांनी उद्यमशील बनावे हे वाक्य जर वेगळं केलं तरी आपल्याला अर्थ मिळत नाही त्याचा. संयुक्त वाक्य नाही ना. वाक्य रूपांतर असं काय वाक्याचा प्रकार असतो का? नसतो. तर काय असतं बघा, मिश्र वाक्य. ओके, मिश्र वाक्य. आज लवकर नाही चालू झालं, थोडं उशिरा झालं. आपण दररोज 7 वाजता घेतोय लेक्चर, आज आपण 7:30ला घेतले. ओके, चला नेक्स्ट बघा. भरधाव या शब्दातील उपसर्ग ओळखा म्हणता येतं. काय ओळखायचं आहे? उपसर्ग. तर उपसर्ग म्हणजे शब्दाच्या आधी येतो, लक्षात घ्या. उपसर्ग शब्दाच्या आधी लागतो आणि प्रत्यय हा शब्दाच्या शेवटी लागतो. मला सांगा, भरधाव म्हणजे धावणे, जोरजोरात धावणे. धाव हा मुख्य शब्द आहे, हा मुख्य शब्द आहे, हा प्रत्यय नाही. व भ असे काय उपसर्ग नसतात. काय येणार बघा, भर. ओके, छान, तुम्ही सुद्धा छान उत्तर देताय. चला नेक्स्ट बघू.
चला, आवडत असेल, आपले कॉन्सेप्ट आवडत असतील, एक्सप्लेनेशन आवडत असेल तर लाईकसुद्धा करत चला. आई वडील यांना पत्र लिहिताना कोणता अचूक मायना लिहावा? अचूक मायना विचारले. तीर्थस्वरूप नाही लिहित, तीर्थरूप ती पहिला नसतो, ती दुसरा असतो. तीर्थरूप आपण लिहितो, तीर्थरूप लिहितो, तीर्थरूप. ओके, चला नेक्स्ट बघा. म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर जेव्हा तुम्ही प्रश्नांची उत्तरं करताय त्यामधून आपल्याला काय लक्षात घेतलं पाहिजे, तर प्रश्न कशा कशावर येत आहेत बघा. इथे आपल्याला स्वर, व्यंजन आणि स्वरादीवरती प्रश्न पडले. म्हणजे आपला घटक जो आहे तो पूर्ण असला पाहिजे, हा घटक पूर्ण असला पाहिजे आपला. स्वर, व्यंजन, स्वरादी काय असतात. मग बघा काय म्हटलंय, अम आणि आला बाराखडी म्हणतील का? व्यंजन होईल का? होणारच नाही. बघा तुम्हाला माहीतच नाही आहे या तिघांबद्दल जरी माहीत नसलं तरी तुम्ही बरोबर उत्तरापर्यंत पोहोचाल. शब्द म्हणतात का? शब्द तर नाहीत, अक्षर आहेत ते. त्यामुळे काय येणार बघा, स्वरादी. येस, छान. चला नेक्स्ट बघू. भास्कर या शब्दातील योग्य अचूक लघु गुरुक्रम ओळखा. बघा आता भास्कर, भा, स्क आणि र. मला सांगा भा काय होईल? लघु आहे का गुरु आहे? गुरु, गुरु आहे. गुरु कसं दाखवतात? रेषेने दाखवतात. स्क काय आहे? लघु. लघु कसं दाखवतात? यू अक्षराने दाखवतात. र काय आहे? लघु. कशाने दाखवतात? यूने दाखवतात. बघा असं असे कुठे आहे, असं कुठे दिले बघा, Option number A 1, correct option is A. Correct option आपलं ए आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघू. आपल्याला पॅसेज दिलाय, पहिले पॅसेज वाचून घ्यायचं नीट आणि प्रश्न सोडवायचे. दत्ताला अनेक गुरु होते. याचा अर्थ असा की माणसाला शिकायचे असेल तर त्याला सर्वत्र गुरु आणि शिक्षक भेटत असत. शिकायचे असेल तर भेटतात.
जिज्ञासूला पर्वतातून प्रवचन आणि निर्झराधर संगीत ऐकायला मिळतं असं पंडित नेहरूंनी सांगितलं आहे. जिज्ञासू असेल तर मिळतं, कुठून ऐकायला मिळतं त्याला. परदेशी असताना असे अनेक म्हणी हाती लागले का विश्वाच्या वाटेवरून तुम्ही एकदाच वाटचाल करणार आहात, करता येईल तितक्या लोकांना तुम्ही आनंदित करा, अशा आशयाची एक इंग्रजी कविता आहे. इटालिक माणूस तिचे शब्दशः पालन करीत आहे. स्वतः आनंदी आनंदी राहून इतरांना आनंदी करण्याचा तो प्रयत्न करतो. सुखकर जीवन ला दोलचे विता हा त्यांचा एक राष्ट्रीय मंत्र झाला आहे. गोव्यात या वृत्तीला सुशेगात म्हणतात. पोर्तुगीजांचे दीर्घ सहवासामुळे गोवेकरांना मिळालेला हा वारसा असा. दत्ताला अनेक गुरु भेटण्याचे कारण काय? इथे म्हटलंय ना, शिकायचे असेल तर, माणसाला शिकायचे असेल तर शिकण्याची आवड एक दिले आपल्याला पर्याय, शिकण्याची आवड. आणि ते सुद्धा सांगितले प्रवचनाची आवड. कुठं त्याला प्रवचनाची आवड आहे म्हणून सांगितलंय का? नाही. संगीताची आवड कुठंच नाही. आनंदी वृत्ती सुद्धा सांगितलेलं नाही. शिकण्याची आवड. चला नेक्स्ट बघा, गोवेकरांना पोर्तुगीजांना कोणता वारसा प्राप्त झाला? इथे आपण म्हटलं ना, हा कोणता वारसा प्राप्त झालाय? सुशेगात. प्रवचनचा नाही, संगीताचा नाही, कवितेचा नाही. इटालियनचा राष्ट्रीय मंत्र कोणता? इथे सांगितले बघा, ला दोलचे विता हा त्यांचा राष्ट्रीय मंत्र झाला आहे. ला दोलचे विता. चला नेक्स्ट बघा, वाऱ्यावर सोडणे. वाऱ्यावर सोडणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता? त्याग करणे पण वाऱ्यावर सोडणे होतं, फडशा पाडणे तर होत नाही, वारा वाहणे होत नाही, ओवाळून टाकणे हा सुद्धा होतं. म्हणजे आपला पर्याय ए आणि डी दोन्ही बरोबर आहे. एक आपल्या क्लासमार्फत एक आता ऑफर चालू आहे maha TET 2025साठी, तिचा लाभ घ्या. आणि कसं आहे बघा, आपल्याला बालमानसशास्त्र आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी शिकवलं जाणार आहे, परिसर अभ्यास, गणित, सामाजिक शास्त्राचे लेक्चर्स होणार आहेत.
ओके, चला सर्वांना कळालं असेल. लवकरात लवकर लाभ घ्या या ऑफरचा आणि येणारी परीक्षा चांगल्या मार्काने पास व्हा. चला नेक्स्ट बघा, लेखन नियमानुसार अचूक शब्द विचारले. अचूक इकडे लक्ष ठेवायचं, कधी कधी आपण चूक इकडेच लक्ष ठेवतो, चूक असं वाटतं आपल्याला, अचूक शब्द आहे तर कोणतं बरोबर आहे? हे चुकीचं आहे बघा, हे चुकीचं आहे बघा, हे पण चुकीचं आहे. तर कोणतं बरोबर आहे बघा? पृथक्करण हे बरोबर. सलाते सलानाते विभक्ती प्रत्यय म्हणजे तुम्हाला विभक्ती लक्षात ठेवली पाहिजे. द्वितीयाची काय आहे, तृतीयाची काय आहे, चतुर्थीची काय आहे, पंचमीची काय आहे, षष्ठीची काय आहे, सप्तमीची काय आहे, अष्टमीची काय आहे. तर तुम्हाला विभक्ती प्रत्यय व्यवस्थित केले पाहिजे. सलाते सलानाते कुणाचं आहे बघा? द्वितीय आणि चतुर्थीचे, द्वितीय आणि चतुर्थी. सलाते सलानाते कुणाचे आहे? द्वितीय आणि चतुर्थी. चला नेक्स्ट बघा, वचनानुसार अचूक नसलेली शब्दजोडी. अचूक नसलेली बघा, इथे लक्ष घ्या. अचूक नसलेली म्हणजे असं करून ठेवा, चुकीची शोधायचं आपल्याला. आपल्या मेंदूला सवय लागली पाहिजे की आपण काय शोधणार आहोत. जर मेंदूला ही सवय नाही लागली तर आपण इथे चुकतो. चुकीचं शोधायचं आपल्याला. बघा आता भाषा, भाषा काय आहे? बरोबर. एक भाषा अनेक भाषा, बरोबर आहे. एक सभा अनेक सभा, बरोबर आहे. एक आज्ञा अनेक आज्ञा, बरोबर आहे. भाषण काय व्हायला पाहिजे होतं? भाषणे. काय व्हायला पाहिजे होतं? भाषण. म्हणजे हे काय आहे? चुकीचा पर्याय. पण आपल्याला काय शोधायला सांगितलं? चुकीचा पर्याय. त्यामुळे आपला बरोबरचा पर्याय कोणता? सी. आपला योग्य पर्याय कोणता? सी. कारण आपल्याला काय शोधायला सांगितलं? चुकीचं कोणतं आहे ते शोधा. इथे लक्ष ठेवलं पाहिजे व्यवस्थित प्रश्नामध्ये. क्रियापदाचे रूप नेहमी तृतीय पुरुषी असते, नपुसकलिंगी असते, एकवचनी असते व स्वतंत्र असते. असा प्रयोग कोणता? कर्मणी येतो का नाही? कर्मणीमध्ये असं येत नाही, कर्तरीमध्ये पण नसतं, कर्मकर्तरीमध्ये पण नसतं. तर कशामध्ये असतं? भावे प्रयोगामध्ये असतं. चला सांगा, सुंदरा मनामध्ये भरली ही राम जोशी यांची रचना कोणत्या प्रकारातील आहे? चला पटकन कॉमेंट करा, कोणत्यामध्ये आहे सांगा बरं. काय आहे? लावणी आहे.
चला नेक्स्ट बघा. शिखांच्या ग्रंथसाहेब ग्रंथात कोणत्या संतांची 61 कवने समाविष्ट आहेत? एक गोष्ट लक्षात ठेवायची, महाराष्ट्रातून बाहेर गेलेले संत किती आहेत? महाराष्ट्रातून बाहेर गेलेले संत ज्यांनी बाहेर जाऊन काम केलं, त्यातले एकमेव म्हणजे सर्वात प्रसिद्ध ज्यांनी पंजाबमध्ये जाऊन काम केलं, पंजाबमध्ये, ते म्हणजे कोण? संत नामदेव. पंजाबचे जे ग्रंथ साहिब आहे शिखांचं, यामध्ये त्यांची कवनं आहेत. एवढं तरी आपल्या डोक्यात असेल, महाराष्ट्रातून बाहेर गेलेले कोण आहेत, तर एकटेच होते संत नामदेव. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत शेख मोहम्मद हे गेलेले नव्हते. चला नेक्स्ट बघा. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्यावे? उत्कट भावना व्यक्त करतोय आपण. अबब केवढा मोठा साप, आपण उत्कट भावना व्यक्त करतोय, तर याच्या शेवटी कोणतं चिन्ह देतात तुम्ही? तर असं चिन्ह देतात, उद्गारवाचक चिन्ह. उद्गारवाचक चिन्ह कुठं आहे बघा, उद्गार चिन्ह देतात ना तुम्ही. प्रश्नचिन्ह देत नाहीत, असं प्रश्नचिन्ह नाही देत, संयुक्त चिन्ह पण देत नाहीत. हा वृत्त पाहिजे बघा, अक्षर वृत्त, वृत्त, अक्षर आणि मात्रा, अक्षर आणि मात्रा. मगाशी बघितलं होतं ते मात्राचं होतं आणि आताच आहे अक्षर वृत्त. तर कोणत्या अक्षर वृत्ताचे य य य य अशी गण आहेत? तर करेक्ट उत्तर कोणतं आहे बघा, भुजंग प्रयात. भुजंग प्रयात म्हणजे याच्यावरून काय कळालं आपल्याला? आपल्याला वृत्त तोंडपाठ असली पाहिजे, वृत्त तोंडपाठ असली पाहिजे. आता बघा अलंकार आणि तेच इंग्लिशमध्ये फिगर ऑफ स्पीच, हे दोन्ही घटक व्यवस्थित असले पाहिजे. हे टॉपिक नोंद करत चला, हे टॉपिक आपल्या वहीत लिहा की आपल्याला कशाचा अभ्यास करायचा आहे. तुम्हाला वाटतं ना की आपण सुरुवात कशापासून करू, कोणता अभ्यास करू, कशाला जास्त वेटेज देऊ, तर तुम्हाला हे PYQ बघणं गरजेचं असतं, तरच तुमच्या अभ्यासाला एक दिशा प्राप्त होते आणि दिशा देण्याचंच काम आपण करतोय. उपमेयाला उपमेयाचीच उपमा, अतिशयोक्ती होणार का? अनुप्रास तर काय असतं, यमक असतो. दृष्टांत म्हणजे एखादा दाखला दिला जातो. बघा ना तुम्ही व्यवस्थित जरी वाचलं तरी कळते आपल्याला हे येणार नाही, तर काय येणार, अनन्वय.
काय येणार? अनन्वय. अनन्वय म्हणतात उपमेयाला उपमेयाचीच, आईसारखी आईच, आईसारखी आईच, दुसरं कोण नाहीच. उपमेयाला उपमेयाचीच उपमा, दुसरं देताच येत नाही. आईला कोणती दुसरी उपमा देताच येत नाही. not confirm का म्हणतायत? Not confirm का म्हणतायत? चला हे लक्षात आलं. अनन्वय, आईसारखी आईच, उपमेयाला उपमेयाचीच उपमा. चला नेक्स्ट बघूया. विस्मय, रस समजून घेतले पाहिजे सगळे. जे रस आहेत ते रस समजून घेतलं पाहिजे. कोणत्या रसाचा विस्मय आहे? अद्भुत. विस्मय म्हणजेच आश्चर्य आणि अद्भुत म्हणजे पण आश्चर्य. माती या नामाचे अचूक विशेषण कोणते? म्हणजे विशेषण हे नाम असेल तर नामाची अधिक माहिती देणारा शब्द विशेषण असतो. बहारदार माती म्हणतो का? नाही म्हणत. पडीक माती म्हणतो का? नाही म्हणत. मजेदार माती असं तर होणारच नाही. कसदार माती असं म्हणतो. मधु लाडू खात असे या वाक्यातील काळ म्हणजे आपले काळ चांगले पाहिजे आणि काळामध्ये काय आहेत? रीती. रीती वर्तमान. रीती वर्तमान काळात हे वाक्य कसं झालं असतं? मधु लाडू खात असतो. रीती भूतकाळ कसं होतो? रीती भूतकाळ, मधु लाडू खात असे, मधु लाडू खात असे. आणि रीती भविष्यकाळ कसा होईल? मधु लाडू खात जाईल, लाडू खात जाईल. लक्षात आलं? रीती भविष्यकाळ कसा, रीती वर्तमान काळ कसा, रीती भूतकाळ कसा. आपलं उत्तर आहे रीती भूतकाळ. रीती भविष्यकाळ कोण म्हणतंय? खात जाईल हे भविष्यकाळ, खात असतो वर्तमान काळ, खात असे. बघा लक्षात ठेवा, असतो, असे, जाईल हे तीन शब्द लक्षात घ्या. रीती वर्तमान काळ, रीती भूतकाळ, रीती भविष्यकाळ. पररूप संधी, दोन प्रकारचे संधी आहेत, एक अपरूप संधी आणि एक पररूप संधी.
तर पररूप संधीत काय होतं बघा, नुमजे शब्द आहे, नुमजे. तर काय झालं, याची फोड कशी होते, न अधिक उमजे. बघा काय झालं इथे, काय झालं, अ होता आणि उ होता. मला सांगा इथे काय झालं, अ निघून गेला आणि ऊचा उच्चार राहिला, अ निघून गेला, ऊचा उच्चार राहिला, ऊचा उच्चार राहिला, अ निघून गेला, म्हणून पररूप झालं, पुढे गेलं, पुढचं घेतलं. अपरूपमध्ये काय असतं बघा, नदी अधिक आत. मग इथे ई आहे, ई मोठा ई, आणि इथे आ आहे. काय उच्चार झाला बघा, नदीत, नदीत. मग काय निघून गेलं, पहिलं निघून गेलं, सॉरी दुसरं निघून गेलं, पहिलं राहिलं, ई राहिलं. याला काय म्हणायचं, अपरूप. याला काय म्हणतात, अपरूप, आणि याला म्हणतात पररूप. दुसरं राहतं, पहिलं निघून जातं, इथं पहिलं राहतं, दुसरं निघून जातं. बघा इथे खिडकी अधिक आत, सांगा मला काय राहिले, खिडकी अधिक आत, काय राहिले, खिडकीत ई, पहिलं राहिलं, पहिलं राहिलं, नाही अधिक असा, नाही अधिक असा, काय राहिलं बघा, नाहीसा, पहिलं राहिलं, दुसरं निघून गेलं. पहिलं राहिलं तर काय म्हणायचं, ही काय आहेत बघा पररूप संधीची उदाहरणे, अपरूप संधीची उदाहरणे आहेत. आणि एकच आहे पररूप संधीचं उदाहरण ए. काय विचारले, पररूप संधी, पररूप संधी विचारली, पहिलं उत्तर बरोबर आहे. अजूनही तुम्ही सी टाकताय, बघा ना तुम्ही, तीन पर्याय सारखेच आहेत, तीन पर्याय सारखेच आहेत, नदी अधिक आत, तीन पर्याय सारखेच आहेत बघा. इथे ई राहिलाय, ई राहिलाय, इथे सुद्धा ई राहिलाय, इथे सुद्धा ई राहिलाय, तिन्ही पर्याय बरोबर आहेत. आपल्याला पररूप संधी विचारली, एकच पर्याय बरोबर असणार आहे आपला. तत्पुरुष समासातील शब्द ओळखा. तर बघा गैरहजर आणि भवसागर दोन्ही पण आहेत, बी आणि सी दोन्ही पण आले तत्पुरुष समास. ओके, हे दोन्ही पण बरोबर आहेत. चला नेक्स्ट बघा, अनुराग या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता, कोणता येणार आहे, प्रेम. अनुराग म्हणजे प्रेम. विरुद्धार्थी शब्दांची अचूक नसलेली, हे लक्षात घ्या, अचूक नसलेली म्हणजे काय शोधायचंय, चूक, चुकीची जोडी शोधायची आपल्याला. धरती अधिक आकाश हे बरोबर आहे, होय नाही हे पण बरोबर आहे, अवघड सोपे हे पण बरोबर विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे. आपल्याला चुकीची कोणती, सुलभ सोपे हे तर समानार्थी आहे, म्हणजे आपला पर्याय हाच, कारण ही चुकीची जोडी आहे. आपल्याला काय शोधायला सांगितले, चुकीची जोडी शोधायला सांगितली.
चुकीची जोडी शोधायला सांगितलेली आहे. चला नेक्स्ट बघा. अचूक शब्द, शेवटचा प्रश्न आहे. अचूक शब्द शोधा. हा तर चुकीचा आहे, हा चुकीचा आहे, हा पण चुकीचा आहे. आदरणीय ए नंबर पर्याय बरोबर आहे. चला सर्वांचे खूप खूप आभार. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, खूप खूप आभार तुमचे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. नक्कीच 23 नोव्हेंबरला येणाऱ्या परीक्षेत तुम्ही चांगले यश मिळवणार आहात, चांगले यश मिळवणार आहेत. नक्कीच तुम्ही क्लास जॉईन करा, चांगली तयारी करा, चांगलं प्रिपरेशन करा आणि PYQची प्रॅक्टिस चांगली करा. लेक्चर कसं झालं कॉमेंट करा. आपण आता थांबतोय, तुमची रजा घेतो. लेक्चर कसं झालं नक्की कॉमेंट करा आणि आवडलं असेल तर लाईक करा. चला thank you सर्वांचे खूप खूप आभार.